तुम्ही किती वर्ष अभ्यास करताय, किती महिने अभ्यास करताय, किती दिवस अभ्यास करताय, यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की जेव्हा तुम्ही एक्झामला जाता त्यावेळेला त्या एका तासामध्ये तुम्ही कशा पद्धतीने तो पेपर अटेम्प्ट करताय, कशा पद्धतीने तो पेपर सोडवताय, याच्यावरतीच तुमचा रिझल्ट अवलंबून असतो. आणि म्हणूनच त्यावेळी होणाऱ्या सिली मिस्टेक्स टाळण्यासाठी, निगेटिव्ह मार्किंग कमी करण्यासाठी 70 डेज चॅलेंज जे मी ग्रुप सीसाठी घेतलं होतं त्यातील विद्यार्थ्यांसाठीचा एक खास व्हिडिओ. पेपर सोडवताना काही रूल्स जर फॉलो करता आले तर डेफिनेटली निगेटिव्ह मार्किंग कमी होतं, ॲक्युरसी वाढते आणि अर्थातच त्यामुळे आपला स्कोअरही चांगला येतो आणि तुम्ही फायनल रिझल्टमध्ये बसू शकता. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज मी ते रूल्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या रूल्सबद्दल मी 70 डेज चॅलेंजच्या सुरुवातीला बोलले होते. सो उरलेले जे काही 10-12 दिवस तुमच्याकडे आहेत या दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण तुम्ही एखादा क्वेश्चन पेपर सोडवाल, कमीत कमी 2 क्वेश्चन पेपर तरी तुम्हाला या मेथडनी सोडवायचे आहेत. मेथड म्हणण्यापेक्षा हे रूल्स जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत आणि ते रूल्स फॉलो करून चेक करायचे आहे की माझं रेग्युलर पेपर सोडवणं आणि या पद्धतीने पेपर सोडवणं खरंच माझे मार्क्स वाढत आहेत का, माझ्या मिस्टेक्स कमी होत आहेत का. सगळ्यात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे मिस्टेक्स का होतात. रिझन काय असतं, एकतर ओव्हर कॉन्फिडन्स सगळ्यात पहिला मुद्दा. आपण एखादा प्रश्न वाचला, आपल्याला तो आपल्या आवाक्यातला वाटला, ओळखीचा वाटला की कसलाही मागचा पुढचा विचार न करता तो प्रश्न नीट न वाचता आपण उत्तर देतो. 90% मिस्टेक्स ज्या तुमच्या होतात ना त्या केवळ प्रश्न नीट न वाचणे याच्यामुळे होतात. दुसरा मुद्दा म्हणजे लो कॉन्फिडन्स, अतिशय भीती वाटणे. रिझन काय, क्वेश्चन पेपर हातात आला, पहिला प्रश्न मी वाचला, माझ्या ओळखीचाच नाही आहे किंवा त्या सब्जेक्टमधला आहे जो सब्जेक्ट माझा वीक आहे, ज्या सब्जेक्टचा मी अभ्यासच केलेला नाही आहे. सलग पहिले 10 प्रश्न मला असे दिसले की जे कदाचित कठीण आहेत, 10 तर सलग असणार नाहीत, पण पहिले 5 समजा असे प्रश्न ज्याचे उत्तर तुम्हाला येत नाही आहेत. Then automatically 6व्या प्रश्नाचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तरी 6व्या प्रश्नापासून 100व्या प्रश्नापर्यंत पोहोचताना एक भीती मनामध्ये असते, कारण त्या 5 प्रश्नांचा इम्पॅक्ट तसा असतो. सो हे एक रिझन झालं. त्याच्यानंतर तिसरं रिझन असतं की तुमचा फोकस नसतो, प्रेझेन्स ऑफ माइंड नाही, त्यामुळे उत्तर बरोबर माहिती आहे पण ते उत्तरपत्रिकेवरती नोंदवताना चुकीचं नोंदवलं गेलं आणि मग आपण म्हणतो अरे सिली मिस्टेक झाली. प्रश्न नीट नाही वाचायचा, अतिघाईत उत्तर द्यायचं, कॉन्फिडन्स आपला लो झालेला आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यासोबत बरीचशी कारणं आहेत आणि त्याच्यातलं एक मुख्य कारण म्हणजे मला येत होतं पण मला माहितीच नाही की तिथे गेल्यानंतर काय झालं, मला आठवलं नाही. त्याचं रिझन असतं एक्झाम हॉलमधला स्ट्रेस आपल्याला मॅनेज करता येत नाही आणि तो स्ट्रेस जर मॅनेज नाही करता आला तर जी उत्तर आपल्याला माहिती आहेत, ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला येत आहेत, ते सुद्धा आपलं चुकतं. सो याच्यासाठी काही रूल्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पेपर सोडवताना, आत्ता टेस्ट पेपर सोडवताना ते रूल्स तुम्हाला फॉलो करायचे आहेत. अँड then paper सोडवल्यानंतर पण एक दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्यात, त्या मी शेवटी सांगणार आहे. त्या गोष्टी पण फॉलो करायच्या. त्या कधी करायच्यात? आत्ता टेस्ट पेपर सोडवताना, कारण तुम्ही ते आत्ता फॉलो केलं, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस झाली तर ते तुम्ही एक्झाम हॉलमध्ये इम्प्लिमेंट करू शकणार आहात. ठीक आहे. सो जे 5 रूल मी सांगणार आहे ते रूल फॉलो करताना एका गोष्टीची काळजी घ्या की सध्या तुम्ही 10 मिनिट स्वतःला एक्स्ट्रा द्या. भले 1 तास 10 मिनिट लागू देत पेपर सोडवायला, पण हे रूल्स प्रॉपरली फॉलो करायचे. ठीक आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, पहिला रूल, प्रश्न नीट वाचायचे. नीट इन the sense काळजीपूर्वक. बऱ्याचदा काय होतं ना, आपण प्रश्न तर वाचत असतो पण आपलं डोकं दुसरीकडे असतं, आहे नाही नक्की काय विचारलंय हे आपल्याला समजत नाही आणि मग त्या कन्फ्युजनमध्ये उत्तर आपण देऊन जातो. दुसरा मुद्दा, बऱ्याचदा प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती असतं पण एखादा शब्द आयोगाने मराठीमध्ये वापरताना वेगळा वापरलेला असतो किंवा एक्झॅक्ट मराठी वर्ड वापरलेला असतो. बेसिकली पॉलिटीमध्ये अशा चुका होतात की एखादा मराठी शब्द वापरलेला असतो आणि त्याचा इंग्लिश शब्द जो आहे तो आपण अभ्यासताना अभ्यासलेला असतो. जसं की रिट्स, ठीक आहे, ज्याला आदेश परमादेश वगैरे म्हटलं जाईल. तर जे काही सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टला आदेश देण्याचा अधिकार आहे त्याला रिट्स म्हटलं जातं. जनरली रिट्स माहिती आहे पण आदेश माहिती नसेल तर तो प्रश्न चुकण्याची शक्यता असते. सो असे काही प्रश्न सायन्सच्या बाबतीत असतील, जर त्या प्रश्नाचं मराठी मिनिंग दिलेलं असेल, जर तो प्रश्न वाचता क्षणी कन्फ्युजिंग वाटला, इंग्लिशमध्ये जो क्वेश्चन दिलेला आहे तिकडेचा. दुसरा मुद्दा, काही प्रश्नांमध्ये आहे नाही विचारले, चूक बरोबर विचारले, तिथे पण कन्फ्युजन होतं, तर ते सुद्धा क्वेश्चन जर तिथे गोंधळ उडत असेल तर इंग्लिशमध्ये काय दिलेलं आहे ते पहा, कारण ते सिम्पल लँग्वेजमध्ये दिलेलं असतं. सगळ्यात पहिली गोष्ट, प्रश्न खूप काळजीपूर्वक वाचायचा. प्रश्न वाचताना त्याला तोडून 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 अगदीच तोडून वाचू नका. म्हणजे ऑब्विसली जर लांबलचक सेंटेन्स असेल तर तुम्हाला ते सेंटेन्स कट करून वाचता आलं पाहिजे, पण ते सेंटेन्स कुठे कट करायचं हे पण कळलं पाहिजे. ठीक आहे, फुल स्टॉप असेल, कॉमा असेल तर ते व्यवस्थित त्या सेंटेन्सचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. सो तुम्ही फक्त प्रश्न नीट वाचलात ना तरी आरामसे तुमचं निगेटिव्ह मार्किंग कमी होईल. आता हे जे रूल्स मी सांगते काय करायचे हे एका पेपरवरती लिहायचे. ज्यावेळेला तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायला बसणार आहात, सुरुवात करण्यापूर्वी एकदा हे सगळे रूल्स वाचायचे, स्वतःला सांगायचे की मला या गोष्टी फॉलो करायच्यात, अँड then question paper सोडवायला घ्यायचा. 15 मिनिटांनंतर किंवा 20 मिनिटांनंतर परत एकदा तो पेपर पाहायचा, परत एकदा कुठले रूल्स फॉलो करायचे ते पाहायचं आणि परत एकदा पेपर सोडवायचा. कारण काय होतं की सुरुवातीला आपण खूप गोष्टी ठरवलेल्या असतात, इव्हन एक्झामला जाताना पण पण एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर आपण काय काय ठरवलं हे आपण कम्प्लिटली विसरून गेलेलो असतो. म्हणून तुम्हाला ती सवय व्हावी यासाठी हे रूल्स तुम्ही पेपर सोडवताना 15-20 मिनिटांच्या गॅपनंतर परत एकदा रीड करणार आहात. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की थोडासा एक्स्ट्रा टाईम जरी तुम्हाला लागला पेपर सोडवण्यासाठी तरी चालेल. ठीक आहे. आता दुसरा मुद्दा येतो की पेपर सोडवताना चिन्हांचा वापर करा. चिन्हांचा वापर कसा करायचा आणि कशासाठी करायचा? आयोगाने तुम्हाला मल्टीलायनर क्वेश्चन जर दिले असतील, तुम्हाला विचारलं असेल की योग्य विधाने ओळखा. ठीक आहे, क्वेश्चनमध्ये काय विचारलंय, योग्य ओळखा. क्वेश्चनच्या समोर अशी टिक मार्क करून ठेवा. सेंटेन्सेस दिलेले आहेत तुमच्या समोर 1 2 3 4. पहिलं सेंटेन्स करेक्ट आहे, दुसरं रॉंग आहे, तिसरं करेक्ट आहे, चौथं रॉंग आहे. हे त्या त्या सेंटेन्स समोर जे विधान दिलेलं आहे पर्यायामध्ये त्याच्यासमोर पण टिक मार्क करा. मग तुमच्या लक्षात येतं की इथे योग्य विचारलंय म्हणजे माझं उत्तर 1 आणि 3 असायला पाहिजे. इथे जर तुम्हाला अयोग्य विचारलेलं असेल तर माझं उत्तर 2 आणि 4 असायला पाहिजे. हे कन्फ्युजन होऊ नये म्हणून चिन्हांचा वापर करायचा. ज्यावेळेला तुम्ही चिन्हांचा वापर करता तुम्हाला एलिमिनेशन मेथड जी आहे ती योग्य पद्धतीने वापरता येते. बऱ्याचदा मुलं काय करतात, एलिमिनेशन मेथडचा तर वापर करतात पण चुकीचे ऑप्शन जे आहेत त्या ऑप्शनला आतमध्ये घेतात आणि जे बरोबर आहेत त्यांना एलिमिनेट करतात. कारण विचारले काय हे लक्षात ठेवेपर्यंत मेंदू दुसरीकडे चाललेला असतो, कम्प्लीट फोकस्ड आपण नसतो. आणि जरी असलो तरी घड्याळाकडे लक्ष असतं, पर्यवेक्षकांनी काही सूचना दिली त्याच्याकडे लक्ष असतं, मला टाईम पुरेल की नाही हे असतं. आपण जे काही यापूर्वी वाचलेलं आहे ते विचारलं गेलं की नाही पेपरमध्ये तिकडे थोडासा मेंदू असतो. आणि जर त्याच वेळेला तुम्ही मेंटली किंवा इमोशनली डिस्टर्ब असाल तर तिकडे काहीच लक्ष असतं. सो या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी म्हणून काळजी घ्यायची आणि चिन्हांचा वापर करायचा. दुसरा मुद्दा, बऱ्याचदा आपल्याला उत्तर ते दक्षिण आणि दक्षिण ते उत्तर असा क्रम दिलेला असतो. जनरली जेव्हा आपण अभ्यास केलेला असतो आपण उत्तर ते दक्षिण जो क्रम आहे तो व्यवस्थितपणे लक्षात ठेवलेला असतो. आयोगाने पण मोस्ट ऑफ the time उत्तर ते दक्षिण विचारलेलं असतं, पण चुकून जर दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम विचारला तर आपण जे काही ट्रिक्सने वगैरे लक्षात ठेवलेलं असतं तिथे आपल्या लक्षात नाही येत आणि आपण उत्तरेकडून दक्षिणेकडचा जो क्रम आहे तो ऑप्शन सिलेक्ट करतो. सो जर तुम्हाला उत्तर ते दक्षिण विचारलेलं असेल तर असा ॲरो दाखवा, दक्षिण ते उत्तर विचारलेलं असेल तर असा ॲरो दाखवा त्या प्रश्नाच्या समोर आणि त्याच्यानुसार तो क्रम जो आहे तो सिलेक्ट करा आणि तो क्रम लावा. ठीक आहे. सो हा रूल पण लिहून ठेवायचा, क्वेश्चन पेपर सोडवताना तो फॉलो करायचा. याच्यानंतर ज्या एक्झाम होणार आहेत, गट ब मुख्यची परीक्षा असेल किंवा राज्यसेवा 2025ची असेल पूर्वपरीक्षा, combined group B, combined group सीच्या ज्या काही 2025च्या होणाऱ्या एक्झाम आहेत या सगळ्या एक्झामसाठी हे रूल्स तुम्हाला लागू होतात. ग्रुप सी साठीच्या स्टुडंटसाठी म्हणून दिलं याचा अर्थ असा नाही की बाकी एक्झामसाठी लागू होणार नाही. जिथे जिथे तुम्ही ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम देताय त्या सगळ्या एक्झामसाठी हे लागू होणार आहे. तिसरा मुद्दा येतो प्रश्नांना सॉर्ट करा. प्रश्न सोडवण्याचा जो तुमचा क्रम आहे तो तुमचा फिक्स असला पाहिजे क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करतानाच. ठीक आहे, मग आता प्रश्न सोडवण्याच्या क्रमाबद्दल ज्यावेळेला आपण बोलतोय, बऱ्याच मुलांचं काय होतं, पेपर सोपा होता पण मला वेळ नाही पुरला. शेवटी शेवटी सोपे प्रश्न आले होते, शेवटी शेवटी वन लाईनर प्रश्न आले होते, पण मोठे मोठे प्रश्न वाचण्यात माझा इतका वेळ गेला की सोपे सोपे प्रश्न राहून गेले. हे मी अभियोग्यताच्या बाबतीत खूप वेळा ऐकलेलं आहे मुलांकडून, कंबाईंड ग्रुप बीच्या बाबतीत खूप वेळा ऐकलेलं आहे, मेन्सच्या बाबतीत पण हे ऐकले की सोपे प्रश्न होते पण ते पुढे होते आणि आम्ही हेच सोडवत बसलो आणि वेळ गेलेला समजलं नाही. क्वेश्चन पेपर सोडवताना तुमचं तुम्हाला हे फिक्स माहिती असलं पाहिजे की मला सुरुवातीला काय सोडवायचं आहे, नंतर काय सोडवायचं आहे. जसं की माझा स्ट्रॉंग सब्जेक्ट जो आहे, फॉर एक्झाम्पल जॉग्राफी माझा स्ट्रॉंग असेल तर मी पहिल्यांदा जॉग्राफीचेच क्वेश्चन सॉल्व्ह करायला घेईन. जर माझा पॉलिटी स्ट्रॉंग आहे मी पॉलिटीचंच घेईन. पण असंही होऊ शकतं की जो सब्जेक्ट तुमचा स्ट्रॉंग आहे त्या सब्जेक्टचे प्रश्न एखाद्या वर्षी कठीण आलेले असतील. सो ती गोष्ट तिथे एक्सेप्ट करा. मी खूप वेळा सांगते की झिरो एक्सपेक्टेशनसह जायचं एक्झाम हॉलमध्ये. पेपरकडून अपेक्षा ठेवायची नाही की हे आलं पाहिजे, ते आलं पाहिजे, मी हे वाचलंय, माझ्याकडे याच्या ट्रिक्स आहेत तर तेच येईल पेपरला. नाही, जे पेपरमध्ये विचारलेलं असेल त्याला मला फेस करायचं आहे, ते मला सोडवायचं आहे, हे आधी डोक्यात तुमच्या फिक्स असायला हवं. ठीक आहे, सो सोपे प्रश्न आधी सोडवाल. आता काही जणांचं म्हणणं हे असतं की मॅम सोपे प्रश्न आधी सोडवायचे म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सोपे प्रश्न शोधत जावं लागणार, पूर्ण पेपर एकदा वाचावा लागणार, परत एकदा यायचं आणि परत एकदा पेपर पलटायचा, मग पेपर उघडण्यात झाकण्यात खूप वेळ जातो. जर तुम्ही प्रॉपरली या गोष्टीची प्रॅक्टिस केली असेल तर तुमचे 3 राऊंड कंप्लीट होतात पेपर सोडवताना. ते 3 राऊंड कसे होतात? पहिल्या राऊंडला वन लाईनर मला माहिती असणारे सोपे जे प्रश्न आहेत ज्याची उत्तरं पाहता क्षणी मला येतात असे सगळे प्रश्न मी सोडवले. सेकंड राऊंडला मल्टीलायनर क्वेश्चन्स जिथे मला थोडंसं थांबावं लागणार आहे, थोडंसं काळजीपूर्वक वाचावं लागणार आहे, जिथे कन्सेप्ट विचारलेले आहेत असे प्रश्न. फर्स्ट राऊंडला फॅक्च्युअल क्वेश्चन्स सॉल्व्ह करून घ्यायचे अँड थर्ड राऊंडला असे प्रश्न जिथे मला रिस्क घेण्याची गरज आहे असे प्रश्न मी सोडवेन. या टाईपने जर तुम्ही आधीच प्रॅक्टिस केली 100% तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये 3 राऊंडमध्ये पेपर सोडवून सुद्धा माझं जे काही सोडवायचं राहिलं ते चेक करायला तुम्हाला वेळ मिळतो. पण त्याच्यासाठी प्रॉपर तुमची प्रॅक्टिस असायला हवी. मी अगेन अँड अगेन सांगते की एकदाच वाचून होत नाही 100 प्रश्न आणि तुम्ही सांगता 3 वेळा तुम्ही 100 प्रश्नांपर्यंत जाऊ शकता, पण हे कोणाला जमतं ज्यांनी प्रॉपरली प्रॅक्टिस केलेली आहे. माझी प्रॅक्टिसच नाही आहे, मी ऑन the spot exam हॉलमध्ये गेल्यानंतर जर हे ठरवत असेल तर होणार नाही. दुसरा मुद्दा, तुम्ही डिरेक्टली पहिल्या प्रश्नापासून 100व्या प्रश्नापर्यंत पण जाऊ शकता सोडवत, पण इथे मात्र चौथा रूल तुम्हाला फॉलो करायची गरज असते. तुम्हाला आड येणाऱ्या गोष्टी, तुमच्या मार्गामध्ये अडथळा ठरणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची थोडीशी काळजी घ्यायची. ठीक आहे, काही गोष्टी ज्यांची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे.
पहिला मुद्दा, अतिघाई टाळायची. एखादा प्रश्न मी पाहिला, अरे हे किती सोपं आहे, मला येतंय. अतिशय सोपे प्रश्न जास्त फसवे असतात, अतिशय सोपे प्रश्नच आपले मॅक्झिमम टाइम चुकतात. का चुकतात? जसं तो मुंबईचा अनभिषिक्त सम्राटवाला प्रश्न होता, आयोगाने कालावधी दिलाय आणि पुढे विचारले. ऑप्शनमध्ये पहिला ऑप्शन जगन्नाथ शंकर शेठ आहे. मला माहिती आहे की त्यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट म्हणतात, पण कालावधी त्यांचा नाही आहे ना. मी फक्त हायलाइटेड केलेला पॉईंट वाचला. अतिघाई, ओव्हर कॉन्फिडन्स. ठीक आहे, हा मुद्दा लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अतिउत्साह. एखादा प्रश्न मी हा टॉपिक वाचलाय, या टॉपिकची ट्रिक माझ्याकडे आहे, इतका आनंद झालाय की प्रश्न काय आहे तेच नाही वाचलं आणि उत्तर दिलं. जरुरी नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखादा मुद्दा विचारला, मूलभूत कर्तव्यावरचा प्रश्न विचारलाय किंवा महाधिवक्त्याचा प्रश्न विचारलाय, त्याच्यातल्या काही अटी दिलेल्या आहेत आणि कुठली अट आवश्यक नाही आहे असं विचारलंय, पण मला माहिती की अटी कुठल्या कुठल्या आहेत, मी पहिली वाचली आणि ही अट तर आहे, मी डिरेक्टली ते उत्तर देऊन दिलं. बाहेर आल्यानंतर लक्षात येईल, अरे पुढे तर नाही विचारलं होतं आणि ते मी वाचलं नाही. सो हे होऊ नये म्हणून अतिउत्साह टाळायचा. तिसरा मुद्दा, इगो. इगो कम्प्लिटली बाजूला ठेवायचा. जसं की मी मॅथ्स रिझनिंगचा क्वेश्चन सोडवते, मॅथ्स रिझनिंगचा क्वेश्चन सोडवताना एक उदाहरण आलं वयवारीवरचं. माझा तो टॉपिक परफेक्ट आहे, मी वयवारीवरती जेवढे पण प्रश्न येतात, ज्या पण टाईपचे क्वेश्चन येतात, त्या सगळ्या टाईप्सची तयारी केलेली आहे, माझी ऑलरेडी तयारी आहे. आणि एक प्रश्न आला, जो प्रश्न जिथे आल्यानंतर मी अडकले, मला नाही येते आकडेवारी, पण मला काय वाटतंय, मी तर हे केलंय, वयवारीवरचा प्रश्न जाऊ द्यायचा नाही हे माझ्या डोक्यात फिक्स आहे, आणि हा प्रश्न मला का नाही सुटत आहे. 2 मिनिट गेले, 3 मिनिट गेले, तुम्ही त्या एकाच गणितावरती अडकलाय, तुमचा इगो आडवा आला का, मला कसं काय नाही येत, मी तर केलंय. सो ही गोष्ट जर आडवी आली तर डेफिनेटली उरलेल्या प्रश्नांना वेळ तुम्हाला कमी पडणार आणि मग तुमचा स्कोअर कमी येणार, निगेटिव्हमध्ये मार्क्स जाणार. ठीक आहे, सो या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर पाचवी महत्त्वाची गोष्ट, आयोगाच्या जाळ्यात अडकायचं नाही, ट्रॅपमध्ये फसायचं नाही. ठीक आहे, बिलकुल फसायचं नाही. आता इथे काय असतं ना, आयोगाला माहिती असतं तुमचा कॉन्फिडन्स कसा लो करायचा. 1 2 3 4 सोपे प्रश्न आले, खूपच इझी प्रश्न आले, वा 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 मला येते, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेला. पाचवा प्रश्न धाडकन अवघड आला, गुंतवून ठेवणारा आला, कॉन्फिडन्स लो करणारा आला. पाचवा प्रश्न कठीण गेला, सहावा प्रश्न कठीण गेला. पहिल्या 5 प्रश्नांचा उत्साह पाचव्या सहाव्या प्रश्नाला, एक तर तुम्ही तिथे मिस्टेक करणार त्या 2 प्रश्नांना, किंवा त्या 2 प्रश्नांचा परिणाम असा होणार की पुढचे प्रश्न येत असूनही ते 2 प्रश्न तुमच्यातला कॉन्फिडन्स पूर्णपणे घालवणार, तुम्हाला हा फील येणार त्यावेळेला की सुरुवातीला मला सोपं वाटलं पण पेपर 100% अवघड आहे आणि माझा स्कोअर काय जास्त येत नाही. आणि एक अतिशय वाईट सवय असते आपल्याला की ज्यावेळेला आपण पेपर सोडवत असतो त्यावेळेला सुद्धा आपण आपल्या स्कोअरबद्दल, आपल्या रिझल्टबद्दल विचार करत असतो, जो की आपण नाही करायला पाहिजे. ज्यावेळेला आपण पेपर सोडवतोय कम्प्लीट फोकस हा तुमचा त्याच्यावरतीच असायला पाहिजे. काही फसवे शब्द असतात आयोगाचे, त्या फसव्या शब्दांपासून काळजी घ्यायची. जसं की पॉलिटीमध्ये संवैधानिक आहे, वैधानिक आहे, अवैधानिक आहे, असंवैधानिक आहे, घटनात्मक आहे, घटनाबाह्य आहे. काही गोष्टी राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आल्यात, पण आयोग विचारताना मूळ घटनेमध्ये असा शब्द वापरेल. घाईघाईमध्ये ते लक्षातच नाही येत की इथे मूळ शब्द पण लिहिलाय. जसं मी मेन्सचं उदाहरण दिलं होतं मुलांना, ग्रुप बी मेन्सची जी बॅच आहे त्याच्यामध्ये, की एक प्रश्न विचारला, उंटावरून पत्र वाटणारा जो असतो त्याला काय म्हणतात? उत्तर सोपं होतं, सांडणी स्वार. पण सांडणी स्वार असेल का? नाही, शिक्के नसवी हा वेगळा एक शब्द दिसला. नाही नाही, त्याचं उत्तर शिक्के नसवी असेल. म्हणजे जे माहिती आहे ते पण उत्तर मी चुकवून आले होते, 2 मार्क्सचा लॉस. सो ही गोष्ट लक्षात घ्यायची. 2 नाही, परत निगेटिव्हमध्ये आणखी गेले तो वेगळाच प्रश्न. सो एक गोष्ट लक्षात घ्यायची की आयोग जिथे तुम्हाला अडकवू शकतो ते तुम्हाला आधीच ओळखायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्विंगची प्रॅक्टिस करताय ते तुम्हाला आधी लक्षात आलं की डेफिनेटली एक्झाम हॉलमध्ये त्या चुका तुमच्याकडून होत नाहीत. म्हणून क्वेश्चन पेपर सोडवतानाची प्रॅक्टिस ही तुमची परफेक्ट असायला पाहिजे. आता हे 5 रूल्स झाले. या 5 रूल्समध्ये आणखी छोटे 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 रूल्स आहेत, ते सगळे रूल्स तुम्हाला पेपर सोडवताना फॉलो करायचे आहेत. अँड then check करा की तुमची ॲक्युरेसी किती वाढली. जसं मी सांगितलं की 10-15 मिनिटांच्या ब्रेकनंतर, 15 ते 20 मिनिटांच्या ब्रेकनंतर परत एकदा रूल्स वाचा आणि ते रूल्स तुम्ही पेपर सोडवताना फॉलो करताय की नाही हे चेक करा, परत एकदा ते फॉलो करा. आता पेपर झाल्यानंतर काय करायचं? आपल्या ज्या चुका होत असतात त्या चुका आपल्याला कमी करायच्यात. आपल्याला फक्त मला रूल्स आले आणि मला पेपर सोडवायला जमला आणि माझे मार्क्स वाढले इतकंच पुरेसं नाही आहे. माझी मिस्टेक होतीये कुठे, एक पॅटर्न असतो आपल्या मिस्टेक्सचा, तो पॅटर्न शोधून काढायचा. जसं की आपल्या घरामध्ये आपलं रेग्युलर राहणं, उठणं, बसणं एक असतं, म्हणजे एक पॅटर्न ठरलेला असतो आपल्या वागण्याचा किंवा आपल्या पॅरेंट्सच्या वागण्याचा. आपण एखादी गोष्ट केल्यानंतर समोरची व्यक्ती कशी रिॲक्ट होईल हे आपल्याला बरोबर माहिती असतं, त्यांच्या वागण्याचा आपल्याला अंदाज आलेला असतो. तसा आपल्या चुकांचा पॅटर्न समजून घ्यायचा की आपल्या चुका कुठे होतात, का होतात, कधी होतात, कुठल्या फेजमध्ये होतात. म्हणजे मी प्रश्न वाचत आहे, मी घाईघाईत प्रश्न वाचल्यावर माझ्या चुका होत आहेत की मी प्रश्न सोडवताना खरंच माझं लक्ष प्रश्नाकडे नसतं, माझ्या डोक्यात त्यावेळेला कुठला तरी दुसरा विचार आलेला असतो, किंवा मी खरंच त्यावेळेला कुठल्या तरी टेन्शनमध्ये असते, किंवा मला कोणीतरी बोललं मध्येच, किंवा पर्यवेक्षकाने एखादी सूचना दिली, किंवा मी पेपर सोडवते आणि आजूबाजूचे आवाज आले, मी त्याच्यामुळे डिस्टर्ब होत आहे का? हा जो पॅटर्न आहे तुमच्या मिस्टेक्सचा तो शोधून काढा. तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी, तुम्हाला डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी त्या फाइंड आउट करा. आत्ता जे काही मी सांगितलं 2 ते 3 पेपर तुम्ही सोडवणार आहात, त्या 2 ते 3 पेपरमध्ये तो पॅटर्न शोधायचा, ती कारणं शोधायची, ती नोट डाऊन करायची आणि त्या गोष्टींवरती काम करायचं की या गोष्टींमुळे जर माझ्या चुका होत आहेत तर त्याच्यावरती उपाय काय ते फाइंड आउट करायचं. सो तुम्ही कुठल्या गोष्टीमुळे चुका करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की एखादी ठराविक गोष्ट आहे जी तुम्हाला डिस्टर्ब करते, ऑन the spot तसं काहीतरी तुमच्या बाबतीत होतं आणि त्यामुळे पेपरमध्ये मिस्टेक होते. उदाहरणार्थ मी खूप घाई करते पेपर प्रश्न वाचताना, किंवा जसं मी सांगितलं की अतिउत्साह असतो किंवा इगो आडवा येतो म्हणून मला पेपरमध्ये प्रश्न सोडवायला वेळ लागतो. सो असा कुठला प्रॉब्लेम आहे की ज्याच्यामुळे तुमच्या मिस्टेक होत आहेत, मी प्रश्नच नीट वाचत नाही, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. त्या चुकांवरती कसं काम करायचं, त्या चुका कशा सुधारायच्या याच्यावरती मी डेफिनेटली बोलेन. ठीक आहे. सो या काही गोष्टी होत्या ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि दुसरा मुद्दा, आता या चुका जे काही मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या मिस्टेक्स ज्या आहेत त्या लिहून काढा. ठीक आहे. आता या लिहून काढल्यानंतर त्या मिस्टेक्सना रिवाईज करा. मिस्टेक्सना रिवाईज करा म्हणजे काय, तर माझं जे चुकतंय ते चुकलं नाही पाहिजे हे तुमच्या डोक्यात फिट बसलं पाहिजे. असं नाही की त्या चुका परत परत करा. मिस्टेक कुठे होतीये हे फाइंड आउट केलं, आता ती मिस्टेक होऊ नये म्हणून मला काय करायचं. सो हे लक्षात, बऱ्याचदा काय होतं की माझं इथे चुकलंय, कुठल्या कारणामुळे चुकलंय, असं असं झालं म्हणून चुकलंय, पण नेक्स्ट टाइम परत मी विसरते की कशामुळे माझं चुकलं आणि परत तीच चूक होते. सो मूळ कारण जे आहे ते फाइंड आउट करा आणि ती चूक सुधारा. बऱ्याचदा तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवताना एक अनुभव घेतला असेल की टेस्ट पेपरमध्ये किंवा कुठल्याही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये एखादा प्रश्न तुम्ही जर तो पेपर सोडवताना, प्रश्नपत्रिका सोडवताना चुकला असेल आणि नंतर तुमच्या लक्षात जर चूक आली असेल तर तो प्रश्न कदाचित परत कधीच चुकत नाही. चुकलेली उत्तर आपल्या खूप वेळापर्यंत लक्षात राहतात. म्हणूनच या पेपरमध्ये होणाऱ्या ज्या मिस्टेक आहेत, पेपर सोडवताना होणाऱ्या ज्या मिस्टेक आहेत त्या सिली मिस्टेक असतील, तुम्ही न कळतपणे तुमच्याकडून झालेल्या असतील, तुम्ही त्या सुधारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या होणाऱ्या असतील. तर अशा चुका ज्या आहेत त्यांच्यावरती थोडंसं काम करा, त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या, त्या गोष्टी तुमच्या लक्षात राहतील आणि नेक्स्ट टाइम तुम्ही ती चूक करणार नाही. ठीक आहे. सो हे पेपर सोडवतानाचे रूल्स मला तुमच्यासोबत फॉलो करायचे होते. हे अप्लाय करून पहा. याच्यापूर्वीच्या बॅचेसमध्ये, चॅलेंजेसमध्ये मी स्टुडंटसोबत हे शेअर केलेत, स्टुडंट्सनी ते फॉलो केलेत. पर्सनली मला या गोष्टीचा खूप फायदा झालेला आहे म्हणून ते मी तुमच्यासोबत शेअर केलेत. म्हणून हे रूल्स पेपरवरती नोट डाऊन करा. ॲटलिस्ट 2 पेपर तरी या मेथडनी किंवा या चुका टाळून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर तुमचा स्कोअर आणि ॲक्युरेसी चेक करा. ठीक आहे. आणि मग तुमचा स्कोअर माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. फक्त ग्रुप सीच्या पूर्वपरीक्षेसाठीच नाही तर अभियोग्यता चाचणी असेल, ग्रुप बीची मेन्स असेल, येणाऱ्या ज्या बाकीच्या एक्झाम आहेत, सरळ सेवाच्या असतील किंवा MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या असतील, त्या प्रत्येक एक्झामसाठी हे रूल्स लागू होतात. सो एकदा ही सवय तुमच्या अंगी बांधली की त्याच्यानंतर मात्र तुम्हाला डेफिनेटली सगळ्या एक्झाममध्ये याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.